Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शिरोळ जिल्हा परिषद गटातून बहुसंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश. शालुबाई उघडे यांची आदिवासी महिला संघटिकापदी निवड. ठाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्यातील उमेदवार आणि कार्यकर्त्यांचा उमेदवारी मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रवेश होत असून सोमवारी सकाळी 11 वाजता शिरोळ जिल्हा परिषद गटातील अजनूप, शिरोळ, वरसकोल, गोलभण येथील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर व कार्यावर विश्वास ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. यामध्ये अजनूप ग्रामपंचायत सदस्या शालुबाई मालू उघडे, भगवान नामा आगिवले, राजू जानू वारे, भारती कैलास जाधव, योगिनी योगेश झारगडे, काँग्रेस विभागीय अध्यक्ष मोतीराम वाळकू कथोरे, अजनूप माजी सरपंच कदम मालू उघडे, सोमा दत्तू आवटे, तन्वीर सिद्धांत शेख, अनिल पिंगळा, नामदेव तातू सप्रे, केशव कथोरे, पंढरी घरत यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा यात समावेश आहे. यावेळी अजनूप ग्रामपंचायत सदस्या शालुबाई मालू उघडे यांची शहापूर तालुका आदिवासी महिला संघटिकापदी निवड करण्यात आली. या भव्य पक्षप्रवेश प्रसंगी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते विश्वास ठळे, ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख कुंदन पाटील, संपर्क प्रमुख सोन्या पाटील, महिला आघाडी ठाणे जिल्हा संघटिका रश्मी निमसे, शहापूर तालुका प्रमुख कुलदीप धानके, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, आदिवासी सेलचे जिल्हा संघटक जानू हिरवा, तालुका सचिव रवींद्र लकडे आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.